नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच इतर विभागाचे सर्व राज्य शासकीय कर्मचारी यांच्यासाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे. कारण की शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा महत् अत्यंत महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे, जो की एन पी एसच्या सुधारणेबाबत आहे. तर काय सुधारणा आहेत याबाबत शासनाचं शुद्धीपत्रक निघालेलं आहे, आपण सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्यांचा सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्तीवेतन आणि मृत्यू उपदान व रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना रुग्णता निवृत्तीवेतन आणि सेवानिवृत्त उपदान तसेच सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान मंजूर करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण क्रीडा विभागाचा हे शासन निर्णय आहे. दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात आलेला आहे. या ठिकाणी एक ते तीन शासन निर्णयाचे संदर्भ क्रमांक देण्यात आलेले आहेत व हा काय बदल असणार आहे या संदर्भात प्रस्तावना देखील आहे. प्रस्तावना अतिशय सविस्तर असल्यामुळे शासन निर्णयामध्ये आपल्याला ही वाचायला मिळेल. तर शासन निर्णय नेमका काय बदल झालेला आहे शासन शुद्धीपत्रकात तो पाहूयात. शासन निर्णय दिनांक चौदा सहा दोन हजार तेवीस परिच्छेद क्रमांक एक मधील बाब दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी व त्यानंतर राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शंभर टक्के अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा सदस्य आहे अशा याऐवजी पुढीलप्रमाणे वाचण्यात यावे. दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी व त्यानंतर राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शंभर टक्के अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेच्या तरतुदी लागू असलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना या अनुषंगाने वित्त विभागाकडून वेळोवेळी देण्यात येणारे आदेश व सुधारणा लागू राहतील. तीन. सदर शासन शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot I N या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संकेतांक दोन शून्य दोन पाच शून्य दोन दोन चार एक तीन एक पाच एक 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 आठ दोन एक असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे, महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने.